Shri Swami Samarth. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान व सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 5 ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होणार आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये हिरव्या बांगड्या घालण्यामागे एक प्रथा आहे, परंतु या प्रथेची माहिती फार कमी लोकांना माहीत आहे आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या का घालाव्यात, तसेच या श्रावण महिन्यामध्ये नंदेला बांगड्या का भराव्या, किती व कोणत्या रंगाच्या भराव्या, तसेच नंदेला जर बांगड्या भरणं शक्य नसेल तर काय करावं याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर तुम्हाला सांगितलेली माहिती ही महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. श्रावण महिन्याला निसर्गाचा हिरवळीचा महिना मानला जातो. शास्त्रानुसार स्त्रियांचा शक्ती म्हणजेच निसर्गाचे रूप मानण्यात आले आहे. हिरव्या रंगाला नवनिर्मिती व शक्तीचे प्रतीक मानले जाते. श्रावण महिन्यात निसर्गामध्ये झालेल्या हार्मोन्समध्ये बदल होतो, ज्यांचा प्रभाव शरीर आणि मन यावर पडत असतो, जो पुरुषाचा काम भावलेला वाढवतो. आणि हातात बांगड्या घालण्याची परंपरा वैदिक काळापासूनच चालत आलेली आहे. याचा पुरावा हिंदू देवींच्या मूर्तींमध्ये बांगड्या परिधान केलेल्या चित्रांमधून आपल्याला मिळत असतो आणि म्हणूनच धार्मिक दृष्टिकोनातून महिलांची हातात बांगड्या घालणे आवश्यक मानले जात असतं. असं म्हटलं जातं की विवाहित महिलांनी बांगड्या घातल्याने पतीचे वय वाढते, पतीला दीर्घायुष्य मिळत असते. 16 अलंकारापैकी एक महत्त्वाचा अलंकार मानला जातो तो म्हणजे बांगड्या. यामुळेच दुर्गा देवीला मेकअपच्या वस्तू अर्पण केल्या जातात. जेव्हा तुम्ही बांगड्यांचा समावेश हा नक्कीच केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार बांगड्या दान केल्याने बुध ग्रहाचा आशीर्वाद हा आपल्याला मिळतो आणि विवाहित महिलांना पुण्य प्राप्त होते. वास्तुशास्त्रानुसार बांगड्या वाजवणे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढत असतो. त्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती नष्ट होते. स्त्रियांनी हातात बांगड्या घातल्याने श्वसन आणि संबंधित समस्या कमी होतात. बांगड्या घातल्याने मानसिक संतुलन सुद्धा आपले चांगले सुधारते आणि महिलांना कमी थकवा हा जाणवत असतो. ज्या स्त्रिया नेहमी बांगड्या घालतात त्या नेहमी उत्साही राहतात, त्यांना कधीही थकवा हा जाणवत नाही. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने बांगड्यांना खूप महत्त्व आहे. महिलांनी नियमितपणे बांगड्या घातल्यास त्यांना अनेक फायदे जे आहेत तर ते होतच असतात. ज्योतिषशास्त्रानुसार असंही म्हटलं जातं की जी महिला विवाहित असते आणि विवाहित महिलांनी जर बांगड्या घातल्या नाही तर ते अतिशय अशुभ मानले जाते. कारण असं मानलं जातं की ज्या स्त्रिया बांगड्या घालत नाहीत त्यांच्यामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आकर्षित होते, ज्यामुळे त्यांचे विवाहित जीवन आणि मुलांवर परिणाम जो आहे तर तो होऊ लागतो. घरातल्या महिलेने नियमितपणे बांगड्या घातल्या तर कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य हे चांगले राहते, तसेच पतीची प्रगतीही होते आणि आरोग्याच्या दृष्टीने बांगड्या घालणे अतिशय फायदे व फायदेशीर ठरू शकते. जेव्हा तुम्ही तुमच्या मनगटावर बांगड्या घालतात तेव्हा त्यामुळे घर्षण होते आणि त्यामुळे रक्ताभिसरण जे आहे तर ते वाढत असते आणि यामुळे रक्तदाब वाढण्याची शक्यता ही कमी करण्यास आपल्याला मदत करते. त्याचबरोबर तुम्ही बघितलंही असेल की महिला गरोदर असते तेव्हा 7व्या महिन्यामध्ये बांगड्या घालण्यासाठी त्या महिला सांगितलं जातं. असं मानलं जातं की 7व्या महिन्यानंतर बाळाच्या मेंदूच्या पेशींचा विकास होतो आणि ते वेगवेगळे आवाज ओळखू लागतात. बांगड्यांचा आवाज बाळाच्या मेंदूच्या विकासाला चालना देण्यास मदत करतो आणि यामुळेच लवकरच आई होणाऱ्याला फायदा होतो, कारण यामुळे तणाव हा कमी होतो आणि मन हे शांत राहते. वास्तुशास्त्रानुसार असंही म्हटलं जातं की बांगड्या स्त्रीच्या पतीच्या कल्याणाचे प्रतीक आहे. परंतु इतकेच नाही तर बांगड्या घातल्यानेही जोडप्यांमधील नाते घट्ट होण्यासाठी मदत होते आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये नंदेला तसेच भाऊजयाला बांगड्या भरण्याची प्रथा आहे. म्हणून आपल्या नंदेला तसेच आपल्या भाऊजाईला आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये बांगड्या ज्या आहेत तर त्या आवर्जून भरायच्या आहेत. तर कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला भरायच्या आहेत तर पहा, श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाला अतिशय महत्त्व असून हिंदू धर्मानुसार या दिवसात हिरव्या रंगाची वस्तू जवळ ठेवणे किंवा घालणे अतिशय शुभ मानले जाते. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार हिरवा रंग हा बुध ग्रहाशी जोडला गेलेला आहे. असं म्हणतात की या काळात हिरव्या रंगाची कोणतीही वस्तू जवळ ठेवल्याने बुध ग्रह जे आहे तर ते प्रसन्न होतो. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याने सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळत असते आणि या बांगड्यांच्या आवाजाने नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दूर होते. नंदेला हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याने तिच्या पतीला दीर्घ आयुष्य मिळत असते, तसेच तिच्या पतीची प्रगती होत असते, तिच्या मुलांची प्रगती होत असते. नंदेला या हिरव्या रंगाच्या बांगड्या भरल्याने तिच्या जीवनातील अनेक समस्या ज्या आहेत तर त्याही दूर होतात. आणि म्हणूनच तुम्हीही बघितलं असेल की श्रावण महिन्यामध्ये जे व्रत वैकल्य येतात त्यामध्ये स्त्री जी आहे तर ती आपल्या माहेरी जात असते आणि माहेरी गेल्यानंतर तिला बांगड्या ज्या आहेत तर त्या भरल्या जातात, कारण श्रावण महिन्यामध्ये बांगड्या भरणे अतिशय शुभ मानलं जात असतं.
असं म्हणतात की आपण जर हिरव्या रंगाच्या बांगड्या घालून शंकराची पूजा केली तर अतिशय आपल्याला लाभ मिळत असतो आणि म्हणूनच आपल्या नंदेला आपल्या हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या भरायच्या आहेत. आता या बांगड्या आपल्याला किती भरायच्या आहेत तर बघा, तुमच्या नंदेला जेवढ्या बांगड्या आवडतात तेवढ्या तुम्ही भरू शकतात. जर तिला बांगड्या आवडत नसेल तर अगदी तुम्ही 6 बांगड्या भरल्या तरीही चालेल. म्हणजे एका हातामध्ये 3 आणि दुसऱ्या हातामध्ये 3 अशा 6 बांगड्या तुम्ही भरल्या तरीसुद्धाही चालेल. परंतु या बांगड्या भरत असताना तुम्हाला एक महत्त्वाचा नियम पाळायचा आहे. जेव्हा तुम्ही दोन्ही हातामध्ये बांगड्या भरणार आहात त्यावेळी तुम्हाला एका हातामध्ये 3 बांगड्या भरल्या नंतर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला 4 बांगड्या अशा भरायच्या आहेत. म्हणजेच दोन हातामध्ये तुम्हाला सेम बांगड्या ज्या आहेत तर त्या न भरता, त्याचबरोबर जेव्हा तुम्ही बांगड्या भरणार आहेत त्यावेळी तुम्ही हात आपल्याला रिकामे न करता बांगड्या भरायच्या आहेत. म्हणजेच आपल्या हातामध्ये एखादी बांगडी किंवा कडं जे आहे तर ते असायला हवं आणि यानंतरच या बांगड्या ज्या आहेत तर त्या भरायच्या आहेत. ज्याप्रमाणे आपण नंदेला बांगड्या भरणार आहेत त्याचप्रमाणे आपल्या भाऊजाईला सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने बांगड्या ज्या आहेत तर त्या भरायच्या आहेत. जर तुमच्या नंदेला तुम्हाला बांगड्या भरणे शक्य नसेल, ननंद तुमच्यापासून लांब राहत असेल तर माहेरी आली असेल किंवा तुम्हाला तिच्याकडे जाणं शक्य नसेल तर अशा वेळी तुम्ही तिला पैसे पाठवून देऊ शकता आणि तिला हिरव्या रंगाच्या बांगड्या तुमच्याकडून घेण्यासाठीही सांगू शकता किंवा तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही कुरिअरसुद्धा करू शकता. जर आपण श्रावण महिन्यामध्ये नंदेला किंवा भाऊजाईला बांगड्या भरल्या तर त्याच्या आपल्याला अधिक पटीने शुभ फळ हे जे आहे तर ते मिळत असतं. आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. या बांगड्या नंदेला भरल्याने आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळत असतं. पतीची आपल्या व मुलांची प्रगती जी आहे तर ती होत असते. आयुष्यामध्ये आपल्याला कधीही कसलीही कमतरताही भासत नाही. आणि म्हणूनच आपल्याकडे प्रथा आहेत की दिवाळीच्या वेळेस नंदेला चोळी बांगडी केली जाते. अगदी त्याच प्रकारे तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये आवर्जून नंदेला हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला भरायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth, हर हर महादेव.